जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे बघा, खमंग आणि खुसखुशीत अशा आळूच्या वड्या तयार आहेत. तर खूपच सुंदर झालेल्या आहेत, दिसायला पण सुंदर दिसत आहेत आणि चवीला पण एकदम भन्नाट झालेत आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण करून पहा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडे ओल्या नारळाचे तुकडे, तसेच हिरवी मिरची, लसणाच्या 10-12 पाकळ्या आणि कोथिंबीर आणि आल्याचा तुकडा पण घेणार आहे थोडासा. तर हे सगळं वाटण आपण करून ठेवणार. त्याच्यानंतर आपण या भांड्यामध्ये डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हे डाळीचं पीठ घरघंटीवर तयार केलेलं आहे. थोडीशी डाळ भाजून घ्यायची आणि त्याच्यानंतर हे पीठ दळून ठेवलेलं आहे. त्यामुळे काय होतं, चवीला खूप छान लागतं पीठ, तसेच कुठलाही पदार्थ केलेला. त्याच्यामध्ये 2 चमचे मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर तांदळाच्या पिठामुळे वड्या अगदी तुमच्या खुसखुशीत होतात. तर हे आता आपण जे हिरवं वाटण केलेलं आहे ते पण त्याच्यात टाकलेलं आहे. त्याच्यानंतर हे धना पावडर, तसेच जिरा पावडर, त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला, चवीनुसार मीठ. आपण याच्यामध्ये लाल तिखटाचा पण वापर करणार आहोत. तर इकडे लाल मिरची पावडर, तुम्हाला हवं तसं तिखट किती लागतं त्याप्रमाणे तुम्ही लाल मिरची पावडर टाकू शकता, कारण आपण हिरवी मिरची पण टाकलेली आहे. तर हा गूळ आणि चिंचेचा कोळ आहे. ते गरम पाण्यामध्ये भिजत घातलेली चिंच आणि गूळ आणि त्याचं गाळणीने पाणी हे गाळून घेतलेलं आहे. तर शक्यतो ह्या पाण्यामध्ये पहिलं पीठ मळून घ्यायचं आणि दुसरं मग जसं लागेल तसं दुसरं तुम्ही पाणी वापरू शकता. तर आता हे चिंचेचा कोळ आणि गुळाचं पाणी जे होतं त्याच्यामध्ये इतपत हे घट्ट झालेले पीठ. तर आता थोडं थोडं पाणी टाकून बाकीचं पीठ पण आपण मळून घेऊया. तर वडीला बसेल इतपत घट्ट करायचं, जास्त घट्ट पण करायचं नाही पीठ आणि पातळ पण करायचं नाही. पातळ जर केलं तर वड्या व्यवस्थित चिटकल्या जात नाही आहेत. थोडंसं घट्टसरच ठेवायचं. आता याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तीळ टाकणार आहोत. तिळामुळे वडीला खूपच सुंदर चव येते.
तुम्ही नंतर पण तळताना, म्हणजे मी डीप फ्राय करणार आहे त्यामुळे मी तीळ जे आहेत ते ह्या पिठामध्येच टाकलेले आहेत. तशा पद्धतीने हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं. तर आता हे दोन जुड्या आळूच्या वड्यांची पानं आहेत, तर जवळजवळ 10-12 पानं आहेत. तर हे असे काळ्या देठाचीच पानं घेतलेली आहेत. पानं अगदी बघून घ्यायची, त्यामुळे घशामध्ये चुरचूर होत नाही. त्याच्यामुळेच आपण इथे चिंचेचा वापर केला आहे. चिंच टाकल्यामुळे पानं चुरचूर करत नाहीत. तर आता हे जी दाट जाड देठं आहेत ते आपण लाटण्याने थोडीशी लाटून घ्यायची, त्यामुळे आपल्याला वडीचा रोल करताना व्यवस्थित होतो. तर अशा पद्धतीने हे पान ठेवलेलं आहे, त्याच्यावरती अशा पद्धतीने हे पीठ लावून घ्यायचं. पीठ जास्त दाट पण लावायचं नाही आणि जास्त पातळ पण नाही, एकदम मीडियम अशा पद्धतीने सगळीकडे व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं. तर एक पीठ जे आहे ते आपलं छान तयार झालेले पानावरती व्यवस्थित बसत आहे. आता दुसरं पान असं उलट्या बाजूने ठेवायचं आणि त्याला पण असं पीठ लावून घ्यायचं. तर तुम्ही 3 पानं ठेवा एकावर एक किंवा 4 ठेवा, तुम्हाला जशी वडी जाडसर हवी त्या पद्धतीने तुम्ही हे पानांचे लेअर ठेवू शकता. आता त्याच्या विरुद्ध बाजूने तिसरं पान ठेवायचं. या पद्धतीने जर तुम्ही वडी बनवली ना, चवीला पण छान लागते, पीठ पण बाहेर येत नाही आणि वड्यांचे जे रोल आहेत ते अगदी व्यवस्थित होतात. तर आता छान पीठ लावून झालेलं आहे आपलं. या पानाला पण व्यवस्थित सगळीकडे पीठ लावलं ना की पानांचा रोल छान होतो. तर आता मधल्या बाजूने फोल्ड करून घ्यायचं अगोदर, त्याच्यानंतर दोन्ही बाजू पण फोल्ड करून घ्यायच्या आणि कॉर्नरला थोडं थोडं पीठ लावून दाबून बसवायच्या, त्यामुळे तुमचा रोल सुटणार नाही किंवा तेलामध्ये वडी टाकल्यानंतर वडी सुटत नाही, अगदी व्यवस्थित बसते. तर अशा पद्धतीने एका बाजूने धरून रोल फोल्ड करत न्यायचा. त्याच्यानंतर थोडंसं पीठ लावून शेवटच्या बाजूला पण बसवून घ्यायचा तो रोल. तर अशा पद्धतीने रोल केले की एकदम छान तुमच्या वड्या होतात. तर असे मी हे सगळे रोल करून घेतलेले आहेत. तर आता ह्या चाळणीला आपण तेल लावलेलं आहे, तर त्याच्यामध्ये हे सगळे रोल ठेवून घेऊया. तर याचे सर्व बाजूनी व्यवस्थित तेल लावलेलं आहे. तर अशा पद्धतीने 3 रोल झालेले आहेत. आता कढईमध्ये पाणी ठेवूया. 1 ते 1.5 ग्लास पाणी ठेवायचं. त्याच्यावरती जे पण तुमच्याकडे स्टँड असेल ते ठेवू शकता आणि अशा पद्धतीने ती चाळणी आपण त्याच्यावर ठेवून वरती झाकण ठेवूया आणि 15 ते 20 मिनटं छान उकडून घेऊ. चला तर आपण चेक करूया 20 मिनटामध्ये. तर हे सुरीने चेक केलेलं आहे, बिलकुल काही लागत नाही आहे सुरीला, म्हणजे वड्या आपल्या उकडलेल्या आहेत, एकदम छान उकडलेत. तर थोडा वेळ झाकून ठेवूया आणि थंड झाल्यावरती मग आपण त्याचे कट करून घेऊया पीसेस. तर आता ह्या वड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत आणि अशा पद्धतीने एक अर्धा अर्धा इंचाचे तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही रोल कट करून घ्यायचे. तर मी थोडे जाडसरच कट करत आहे कारण मला डीप फ्राय करायचे आहे, त्यामुळे मी अशा वड्या जाडसर कट करून घेत आहे. तर बघा सुंदर होत आहेत कट, व्यवस्थित रोल झालेला आहे, बिलकुल कुठेही सुटलेला नाही आहे, त्यामुळे वड्या तुमच्या छान कट होत आहेत. तशा पद्धतीने सगळ्या वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण कढईमध्ये तेल ठेवूया. तेल छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये वड्या टाकून घेऊया. पहिले 2 ते 3 मिनटं बिलकुल त्या वड्यांना हलवायचं नाही, छान एका बाजूने तळू द्यायच्या, नाहीतर वड्या सुटण्याचा संभव असतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. आणि तुम्ही माझ्या या व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा.
तर आता छान तळल्या जात आहेत. सुंदर, बिलकुल सुटलेल्या नाही आहेत वड्या, एकदम छान अशा खुसखुशीत तळून झालेल्या आहेत. वाह, मस्तच. तर जर तुम्ही ह्या पद्धतीने वड्या केल्या ना तर नेहमीच करून खाल, अशा पद्धतीच्या खुसखुशीत ह्या वड्या होतात. तांदळाच्या पिठामुळे वड्याला एक प्रकारचा खुसखुशीतपणा येतो, तो अगदी चवीला अप्रतिम लागतो. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने करून बघा, खूपच छान होतात, चवीला अप्रतिम लागतात. तर अशा पद्धतीने या सगळ्या वड्या आपण तळून घेत आहोत. मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायच्या. तर सुंदर दोन्ही बाजूनी तळून घेतलेले आहेत. वाह, मस्त झालेले आहेत. तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहत जा आणि खात राहा. वाह, सुंदर. तर तुम्ही ह्या वड्या अशाच पण खाऊ शकतात किंवा वरण भात त्याच्याबरोबर या वड्या वेगवेगळ्या पद्धतीने हे खाऊ शकतात. अगदी खुसखुशीत आणि सुंदर झालेले आहेत. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.